तर आता पुण्याला जायचं आहे, या मंथमध्ये ठरलेलं आहे, परंतु बघू, कारण माझे भरपूर कामं पेंडिंग आहे. सगळ्यात पहिलं तर माझ्या तिकडल्या प्लॉटमध्ये मला कुंपण घालायचं आहे. तिथं भरपूर असे झाडं लागलेले आहे माझ्या प्लॉटमध्ये, तर ते मला त्याच्यासाठी माणूस लावायचा आहे.
काही शिल्लक गिल्लक बारी बोलली.
कोण आली? कोण आहे?
बिरासाठी केळ पाठवतो ना अजून. हा सोबत.
कोण आली रे स्वराज? हॅलो फ्रेंड्स, तर सध्या माझा जीवना तळामळा झालेला आहे आणि पुण्याला जायचं फिक्स झालेलं आहे, फ्लॅट बुक झालेला आहे आणि आनंदाची बातमी ही आहे की स्वराचं सिलेक्शन झालेलं आहे आणि आता स्वराचं फिजिकल आणि मेडिकल टेस्ट होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ.
मुझे छोड़ के कौन चली गई थी?
काय बेटा,
मुझे छोड़ के कौन चली गई थी?
तुझी आठवण आ रही ती?
हाँ ना, आठवण भी आली.
आठवण आ रही ती?
हाँ.
अपने की
आजीनं मारलं होतं का मा?
हाँ.
कसं मारलं होतं?
झापडी.
झापडी मारल्या होत्या? चॉकलेट दिले होते का मा तुला खायला?
नाही दिलं होतं.
अरे बापरे,
काय हो, खोटे चोरलेले पाच पाच वाले एवढाले ना लॉलीपॉप आणले आणि ते घरी आणले ना, असे आपटून टाकले आणि डेअरी मिल्क चॉकलेट खाऊन घेतलं नालायकानं.
मी तुला 100 रुपये दिले होते ना जाताना, ती कोणाकडे दिले होते तू?
काढली अर्धी नोट आणि ते तर नळा याले दिली पैपवाल्याले, त्याच्यातलेच तर पैसे दिले. 20च रुपयाचं मी त्याला खाऊ घातलं, म्या खर्च खरचलीच नाही ती 100ची नोट.
तुला पैसे दिले होते ना मी जाताना, तू त्या पैशाचं काय केलं बाळा?
दादी म्हणे त्यानं म्हणे नोट टाक.
पाय लागून आला स्वरा त्याले.
दादी बसेलच होती. दादी म्हणे त्यानं 100ची नोट कायच्यात टाकली पा म्हणे.
पिल्लू तुमको आठवण आ रही थी क्या मेरी?
हाँ,
क्या जोर से बोलो.
मुझे आठवण आली थी.
दादी म्हणे मलाच सांगून
मुझे आठवण आली.
ओ मा आठवण आ रही थी, आठवण आ रही थी?
हाँ ना.
कैसी आ रही थी बेटा?
मम्मी के बिना मुझे छोड़ के चली गई.
मम्मी मुझे छोड़ के चली गई थी. <laughs>
मम्मी के पास.
दीदी की एग्जाम थी ना बेटा?
हाँ.
आपके लिए भी स्कूल देखा उधर,
क्या?
तुम्हारे लिए भी स्कूल दिखा पुणे में, बहुत अच्छा स्कूल है.
नहीं,
हाँ,
मेरा कुछ अच्छा नहीं है.
आपल्याला राहण्यासाठी घर बघितलं, तुम्हाला जाण्यासाठी शाळा बघितली.
<laughs> मम्मी दोन बिस्किट.
आता स्वरा शाळेत जाणार पिल्लू.
मम्मा दोन दोन बिस्किट
हा, एक दीदीला द्यायचं.
नाही दिली.
उठणं स्वरा, उठणं. ते पहा आजीनं चाय ठेवला, चल उठ बरं. चला फ्रेंड्स, तर आज आता आमची सकाळ झालेली आहे. तर आता पुण्याला जायचं आहे, या मंथमध्ये ठरलेलं आहे, परंतु बघू, कारण माझे भरपूर कामं पेंडिंग आहे. सगळ्यात पहिलं तर माझ्या तिकडल्या प्लॉटमध्ये मला कुंपण घालायचं आहे. तिथं भरपूर असे झाडं लागलेले आहे माझ्या प्लॉटमध्ये, तर ते मला त्याच्यासाठी माणूस लावायचा आहे.
काही शिल्लक गिल्लक बारी बोलली बैद कसं आहे आपण
तर त्याच्यासाठी पहिले शिफ्ट व्हायचं कामच नाही. हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला माहिती आहे सध्या ना उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळा लागल्यानंतर प्रखर सूर्यकिरण एवढे पडतात की आपल्या मुलांची स्किन ही डॅमेज होते. कारण आपल्यापेक्षा मुलांची स्किन ही खूप नाजूक असते आणि त्यांना प्रोटेक्शन आणि मॉइश्चरायझरची खूप खूप म्हणजे गरज असते. तर ह्या प्रोटेक्शनसाठी आणि माझ्या मुलाच्या त्वचेसाठी मी यूज करत असते लिटिल रिच्युअल्स. याच्यामध्ये तीन किट येतात आणि खूप छान अशी किट आहे, ज्याच्यामुळे माझ्या बाळाच्या बॉडीचं वॉश पण होते, मॉइश्चराईज होते आणि प्रोटेक्शन होते उन्हाळ्यापासून. प्रमाणित असून मेडसेफ आहे व आशियातील एकमेव बेबी केअर ब्रँड आहे. 6500 पेक्षा जास्त रसायनापासून मुक्त आहे. वनस्पतीवर आधारित आहे, स्वच्छ आहे, 100% शुद्ध आहे, रसायने नाहीत, विष नाही व सिंथेटिक सुगंधापासून मुक्त आहे. लहान मुलांसाठी योग्य आहे, 100% शाकाहारी आहे आणि डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड आहे मुलांसाठी. तर माझ्या बाळासाठी मी यूज करते multivitamin hair and body wash. हे बाळाच्या शरीरातील तेल काढून न टाकता त्वचा स्वच्छ करते व त्वचाचा ओलावा टिकून ठेवते व संतुलन राखते. त्यासोबतच पोषक तत्वांनी युक्त आहे, म्हणजे नाजूक त्वचेचे पोषण करते, कारण यामध्ये जीवनसत्वे आणि वनस्पतीचा अर्क आहे. 100% सुरक्षित आहे, म्हणजे टिअर फ्री फॉर्म्युला आहे. त्याच्यामुळे आंघोळ करताना डोळ्याला इजा पोहोचत नाही आणि मुलं आनंदाने आंघोळ करतात. पीएचचं संतुलन करते. त्याच्यामुळे काय होते ना की तुमच्या बाळाची त्वचा अजिबात कोरडी पडत नाही आणि त्वचा कोरडी पडत नाही, त्याच्यामुळे बाळ अजिबात चिडचिड करणार नाही. याच्यामध्ये स्विस टेक्नॉलॉजी असल्यामुळे बाळ निरोगी राहते व त्याची त्वचा आणि केसाच्या वाढीसाठी हे एकदम पोषक असं फॉर्म्युला आहे आणि टिअर फ्री आहे. आंघोळ झाल्यानंतर मी माझ्या बाळासाठी लावत असते. तर आंघोळीनंतर आपल्या त्वचेच्यासाठी आपण लावणार आहे बायो बॉडी बटर. हे 2 दिवसापेक्षा जास्त काळ कोरड्या त्वचेला त्वरित ओलावा देते. त्यासोबत त्वचेचा अडथळा शक्ती 19 टक्क्यांनी वाढवते. त्वचा हायड्रेशन ठेवते 32%, 35% तात्काळ सुख देते. त्यासोबतच त्वचेचा लालसरपणा कमी करते व कोरडी त्वचा पुन्हा होऊ देत नाही. आता आपण लावणार आहोत पोस्ट बायोटिक फेस क्रीम. हे ना खूप छान अशी आहे, त्वचेला हायड्रेशन आणि रेडियन्सपासून सुरक्षा देते. म्हणजेच तुमच्या बाळासाठी हे खूप उपयोगी आहे. त्वचा हायड्रेट ठेवते, त्यासोबतच स्किन स्मूथ ठेवते आणि उन्हापासून संरक्षण देते आणि तुमच्या बाळाला हेल्थी स्किन देते. तर हे किट खूप छान आहे. तुमच्या बाळासाठी ही किट खूप उपयोगी आहे. अमेझॉनवर आणि फर्स्ट क्रायवर उपलब्ध आहे आणि समोर एक वेबसाईट देत आहे, त्याच्यावर सुद्धा उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. Bye bye.
तर माझा ना स्वतःवर विश्वास आहे, त्याच्यामुळेच मी माझे दोन मुलं आणि माझ्या आईला घेऊन जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु सध्या आईचा जीव तळ्यामळ्यात आहे आणि आई बोलते मी सध्या येत नाही, मी इथले कामं करून पूर्ण करून येणार आहे. तर माझी जी हातगाडी आहे म्हणजे की जे कॅन्टीन आपण लावलेली होती तर ती गाडीसुद्धा मी विकायला काढलेली आहे. प्लस ही जी टू व्हीलर आहे स्कूटी हे सुद्धा मी विकणार आहे. आणि त्यासोबतच घराचा सौदा होईपर्यंत आई इथंच राहणार आहे. आणि जेव्हा जेव्हा आईला वाटणार पुण्याला यायचं आहे तेव्हा मी आईची तिकीट बुक करून देत जाणार आणि आई येत जाणार. तर फायनली इथं मी आता पोहोचलेली आहे मार्केटमध्ये, कारण घरी भाजीपाला नव्हता, राशनही नव्हतं आणि मला ATMमधून पैसे वगैरे काढायचे होते. तर फायनली मी सगळ्यात अगोदर भाजीपाला घेतला आणि मुलांसाठी घेतले फ्रूट्स, कारण की आई हे स्वराजला ना आंबे भरपूर आवडतात आणि तो बोलत होता की मम्मा मला आंबा घ्यायचा, आंबा घ्यायचा आहे. आता नवीन नवीन आंबे आहेत त्याच्यामुळे आंबे झालेले आहेत महाग. तर हे 200 की 250 रुपयाचे 1 किलो आंबा घेतलेला आहे. जाऊ द्या, मुलांपुढे काही नाही.
स्वराज आपको
मुझे होना चाहिए, दे दो
नहीं मिलेगा घोड़ा आपको.
मम्मा.
मग त्याच्यानंतर मला आठवण आली की मी या महिन्याचं रूमचं रेंट भाडं अजिबात दिलेलं नाही आहे. तर मी पटापट ATMवरून पैसे काढलेले आहे आणि आता हे पैसे मी देणार आहे माझ्या घरमालकीनला. आणि आपला पैसा कमवण्यात आणि खर्च करण्यात खरंच खूप म्हणजे खूप फरक आहे. आणि त्या लेडीजची खरंच कमाल आहे की ज्यांना प्रत्येक काम नवऱ्याला मागून करावं लागतं. आणि मला तर म्हणजे खरंच स्वतः जरी मी एवढी कमावते पैसे, परंतु मी स्वतःसाठी कमी खर्च करते, परंतु माझ्या मुलांसाठी आणि आईसाठी मी सदैव खर्च करत असते. तर आता मी किराणा घेतला, म्हणजे किराणा घेतला, भाजीपाला घेतला, मुलांसाठी फ्रूट्स घेतले आणि खाऊ पण घेतलेला आहे मुलांसाठी आणि माझ्यासाठी. आणि त्याच्यानंतर ATMवरून पैसे पण काढून घेतले. आणि स्वराजची कटिंग खूप वाढली होती, अक्षरशः खूपच खराब दिसत होता आणि त्याचा भांग काही पडत नव्हता. मग फायनली आम्ही इथं पोहोचलेला कटिंग करण्यासाठी आणि इथं आता स्वराजची सुरू झालेली आहे कटिंग. आणि कटिंग करताना भरपूर असे आम्ही नाटकं पण करतो. आणि कटिंग झाल्यानंतर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. तर मस्तपैकी स्वराजसाठी आणली होती फ्रूट्स, चॉकलेट, माझ्यासाठी समोसा आणि कचोरी. आईला होते एकादस, आईच्यासाठी आणले होते रत्नाळं आणि दूध. आणि त्याच्यानंतर पैसे वगैरे सर्व घेऊन फायनली आम्ही घराजवळ पोहोचलेलो आहोत. आणि तरीसुद्धा आईला जे फराळाचं पाहिजे होतं म्हणजे रत्नाळं, ते काही मला मार्केटमध्ये अवेलेबल भेटले नाही. आणि आईना आधी कधीच सांगत नाही, सगळं काही वेळेवर सांगते. तर फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहो. कोण आली?
सोबत घेऊन जा.
कोण आहे?
धीरजसाठी केळ पाठवतो मग अजून. हा ये जाईन सोबत.
सोबत घेऊन.
कोण आली रे स्वराज?
माई आहे.
पाहू दे.
माई आहे हा?
नाही नाही,
माई आहे. माई आहे. माई आहे. माई आहे. जाई तू नाही आहे, माई आहे.
पाय पडीन ते.
ते पण.
तू ये इकडे.
दात दाखवायचे नाही, दात दाखवले तर मार भेटणार.
मला नाही जाणार.
खाण्याचं काय ते तिथे मागं नको नेऊ तिच्यासाठी.
दीदीला जेवण नाहीये. टिया दीदीला जेवण द्यायचं का?
मला तुमच्या समोर कसं.
जेवण करा आता, ते कपडे बांध.
हे घे.
मम्मी.
मागं बडबड लावून राहिली ना.
आमच्या बाया
नाही घेतलेले आहेत आम्ही म्हटलं काय?
आणि नंतर मग अचानक आम्हाला आठवण आली की आज होता स्वराचा रिझल्ट आणि काय होणार काय नाही या गोष्टीची आम्हाला धांदल उठली होती, कारण माझी खूप इच्छा होती की स्वराने तिथं शिक्षण घ्यावे आणि मागं पुढे पण होतं, कारण परीक्षा खूप कठीण असते कोणत्याही शाळेची. तर आता इथं स्वरा, स्वराज, मी आणि टिया आम्ही सर्वांनी जेवण करायला बसलेलो आहो, कारण मला भरपूर असे व्हिडिओ शूट करायचे होते. एक तर मी पुण्यावरून आली होती, पुण्यावरून आल्यानंतर भरपूर असे प्रोडक्ट पडलेले होते. तर आईला होती एकादशी, त्याच्यामुळे आईने आईसाठी केली होती उसळ आणि इथं वांग्याचं भरीत वगैरे केलेलं होतं. टियाला, मला आणि स्वराला, स्वराजला आईने जेवण करायला बसून दिलेलं आहे आणि आई करत आहे स्वयंपाक. स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्यानंतर आम्हाला निघायचं होतं माझ्या मावशीच्या गावाला. त्याच्यामुळं काय झालं की आई बोलली तू पटापट तुझे व्हिडिओ वगैरे आटपून घे. तर ही गोल्डन कलरची साडी मला आलेली होती आणि तुम्ही मला व्हिडिओच्या खाली लिंक मारता, त्याच्यामुळे मी इथं लिंक देऊ शकत नाही. तुम्ही माझ्या यूट्यूबच्या कम्युनिटीला जाऊन तिथं तुम्ही बघाल तर या साडीची लिंक तुम्हाला भेटून जाणार. 671 रुपयाची साडी आहे, लाईट वेटेड आहे, टू आणि ऊन धूप छाव कलर आहे, गोल्डन पण होतो आणि ग्रीन पण होतो. खूप छान अशी साडी मला आलेली होती. तर सगळ्यात पहिले मी या साडीवर मी सगळ्यात अगोदर व्हिडिओ शूट करून घेतला आणि ही साडी मला प्रचंड आवडली होती, परंतु काय करणार, एवढ्या मोठ्या साड्या आपण ठेवून काय करायचं. तर फायनली माझ्या लेकराचा म्हणजे माझ्या स्वराचा नंबर लागलेला आहे सैनिकी स्कूलमध्ये आणि आता तिथं ती पुढचं शिक्षण घेणार आहे. बाकी जी प्रक्रिया आहे किंवा जे काही आहे ते फायनल सिलेक्शन तिथं झाल्यावर मी तुम्हाला सांगणारच आहे. फक्त तिची आता लेखी एक्झाम झालेली आहे, बाकी मेडिकल आणि फिजिकल तिची एक्झाम बाकी आहे, जी लवकरच होणार आहे.
आमची आजी.
कोण चांगलं दिसत आहे दोघीपैकी? टिया तू सांग पहिले, कोणाची साडी आवडली तुला? ही वाली आवडली? आजीची नाही आवडली?
आजीची पण चांगली वाटते, पण सगळ्यात जास्त ही वाली आवडते.
मग बर, ही आवडली. नी
ही वाली पण चांगली आहे.
हा का? चला तर आता आम्ही गावाला जाणार आहोत म्हणून शूट केला.
चल झाला काय सुरू?
हा जाय जाय तू ये पटकन. आता आई तिकडून येते आणि मग निघणार आहोत. साडी बघा किती सुंदर आहे, लटकन वगैरे आहेत.
साडी देऊ का तुला?
आणि हे ऐकून मला खूप म्हणजे खूप आनंद झाला, कारण कोणत्याही आईला वाटते की आपल्या मुलांचं शिक्षण चांगल्या शाळेत झालं पाहिजे. माझ्यासोबत जे काही घडलं, जे काही झालं ते माझ्या मुलासोबत होऊ नये. त्याच्यामुळं मी हा प्रयत्न करत असते की माझ्या मुलांना चांगल्यात चांगल्या शाळेत शिक्षण दिले गेलं पाहिजे. त्याच्यासाठी मी यूट्यूबवरसुद्धा काम करेन, मीडियावर पण काम करेन आणि कष्ट पण करण्याची माझी तयारी आहे. तर इथं थोडासा मी केला डान्स, कारण मला भरपूर आनंद झाला होता. तर फायनली आता आम्ही निघालेलो आहो गावाला जाण्यासाठी. आता तुम्ही म्हणणार ही वरात कुठं निघाली, तर मी निघाली होती माझ्या मावशीच्या गावाला जाण्यासाठी, म्हणजेच तेल्हाऱ्यावरून उकडी पेन हे गाव आहे. तर तिथं माझ्या म्हणजे मावस भावाच्या मुलाचं बारसं होतं. तर आता आम्ही पैदल पैदल चाललेलो आहो.
आणि खूप दिवसांनी आम्ही गावी आलेलो आहो. माझे लेकरं मला नव्हते पण तेव्हा मी या गावात आलेली होती, माहिती आहे का? आणि अजून पण इथं नाकाला असं बोट लावावं लागतं, कारण गुलाबाचे फुलं आजूबाजूला आहे. वासा का पैसा? अजूनही हे गाव हागणदारी मुक्त नाही आहे. नाकाला बोट लावावं लागतं, म्हणजे समजून द्या गाव आलेलं आहे. आणि आजूबाजूला गुलाबाचे फुलंच फुलं आहेत आणि मजेत असणार आहे. तिकडे आमची मम्मी बघा हसत आहे खूप. तिकडं ते पोत्याच्या आडून आपल्याला बघत आहे.
इकडे आण ना. हे जय काय इकडे तात्याचा गाडी
हे इकडे आमच्या मदर. हाय कर.
हाय हाय.
तर आता आम्ही जात आहे जेवण करायला तिकडं. आता आपला ब्लॉग कंटिन्यू बनवून राहा.
मैं तात्या.
हॅलो. हाय तात्या. माये तात्या नहीं, मेरे तात्या.
तेरे तात्या ना.
ये हिंदी बहुत एक नंबर बोलते हैं. मैं आपको थोड़ा सा बोल के दिखाती हूँ उनके साथ हिंदी. एक नंबर हिंदी और मराठी कॉम्बिनेशन बोलती है. हेलो.
हाँ, ये हमारी छोरी है, ये बहुत कंपटीशन है हो.
और कुछ दो शब्द.
और कुछ क्या बोलते हैं, अब हमारे यहाँ दावत का भंडारा है.
दावत का भंडारा है. काय काय है वो बोलो उनको.
नहीं, ते गाडी देतात.
काय?
ते.
काय का भंडारा है?
नाताचं आहे, बारसा आहे नाताचं.
मीन्स उनको नातू हुआ है तो वो खाना दे रहे भगवान के यहाँ पे नैवेद्य वगैरह. ठीक है, तो चलो अपन चलते हैं. ये गाड़ी उनकी है, प्रकाश देई उनका गाड़ी का नाम है. चलो तो अपन बैठेंगे और कंटिन्यू ब्लॉग करेंगे. तो चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया होगा तो सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो. ओके. और ये मेरी मौसी है, बहुत सारा इनके गले में सोना है, सुनना है. <laughs> ये मेरे मम्मी की छोटी बहन है. ओके, तर चलो अपन कंटिन्यू बने रहेंगे भंडारे में. अपन पीछे बैठेंगे, अपने बच्चे पीछे है. तर ही आहे माझी फॅमिली. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि Good News कशी वाटली ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.